JLPT exam तिचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती का? तर तो आहे स्पीकिंगचा. कारण तुम्हाला जॅपनीज समजतं, पण तुम्हाला जॅपनीज किती बोलता येतं हे त्या एक्झाममध्ये इव्हॅल्युएट केलं जात नाही. आणि रिअल लाईफमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच आहे. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये लागा किंवा एखादा बिझनेस करा, जॅपनीज लोकांबरोबर तुम्हाला किती चांगलं कम्युनिकेट करता येते, किती चांगलं बोलता येते हे सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे. तर इथे JLPT एक्झामचा खूप मोठा ड्रॉबॅक आहे. पण आता जे लेटेस्ट टेक्नॉलॉजीज आहेत त्याचा वापर करून आपल्याला काय करता येईल का, काही वेगळ्या आयडिया आहेत का ज्याच्यामुळे तुमचं स्पीकिंग हे इम्प्रूव्ह करता येईल. कोण असा एक फ्री ऑनलाईन ट्युटर तुमच्याबरोबर 24 तास असेल आणि तो तुम्हाला कंटिन्युअस मार्गदर्शन करत असेल की तुमचं बोलणं करेक्ट आहे का, तुमचं जॅपनीज करेक्ट आहे का, एवढंच नाही तर काय चुकीचं आहे आणि काय तुम्ही बरोबर करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच सगळ्या गोष्टींचा आपण उलगडा करणार आहोत. मी तुम्हाला दाखवणार आहे एक फ्री ऑनलाईन AI teacher जे तुम्हाला मदत करणार आहे तुमचं जॅपनीज इम्प्रूव्ह करण्यासाठी. तर चला तर मंडळी, सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी आहे बिपिन. आजच्या व्हिडिओ सुद्धा एक धमाकेदार व्हिडिओ असणार आहे जॅपनीज लर्नरसाठी. तर चला तर मग सुरुवात करूया. ओके, सो आपण फर्स्ट टूल जे यूज करणार आहोत ते ChatGPT use करणार आहोत. ChatGPTचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. माझ्याकडे इथे इन्स्टॉल आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. फक्त माझा मोबाईलची लँग्वेज जॅपनीज आहे त्यामुळे ते सगळं जॅपनीजमध्ये दिसतंय, पण इंटरफेस असाच सिमिलर असेल. बॉटम राईटला तुम्हाला एक ब्लॅक आयकॉन दिसतोय, तिथे असे बार्स आहेत. सो बेसिकली स्पीकरचा किंवा माईकचा जो आयकॉन आहे त्याच्या शेजारी जो आयकॉन आहे त्यावरती मी क्लिक करतो आणि ChatGPTचा व्हॉइस मोड ऑन होईल. तर बघूया आपण कॉन्व्हर्सेशन करून. Hey GPT, how are you? Hey GPT, how are you?
I'm doing great, thank you. How about you? How's your day going?
Yeah, it's going pretty well. I need help from you.
Of course. What do you need help with?
I'm practicing Japanese and I will be doing my self-introduction in Japanese. Can you please check and correct if anything wrong?
Absolutely. I'd be happy to help. Please go ahead and share your self introduction in Japanese.
Okay. Watashi wa Bipin desu. Watashi wa engineer deshita. Nihongo wakarimasu kedo watashi douzo yoroshiku onegai shimasu.
Your introduction. That sounds wonderful. You did a great job with your self introduction. Keep practicing and you'll get even more comfortable. If you need any more help, feel free to ask.
So whatever conversation I have done related to self-introduction, can you correct that and tell me what should be my conversation for self-introduction?
Certainly. Here's a simple self-introduction you can use. こんにちは。私はビピンです。インドから来ました。エンジニアとして働いています。日本語を勉強していて、もっと上達したいと思っています。どうぞよろしくお願いします。This means, hello, I'm Bipin. I'm from India. I work as an engineer. I'm studying Japanese and want to improve more. Nice to meet you. Feel free to adjust it as needed.
Okay, so just तुम्ही पाहिलेलं आहे. ॲक्च्युली मुद्दाम इनकरेक्ट जॅपनीज बोललो, मुद्दाम पॉझेस घेतले बरेच, सो that आपलं फंबल होऊ शकतं किंवा बोलताना वगैरे असं इमिटेट केलं मी त्यांनी आणि बघितलं की तो कसा रिस्पॉन्ड करतो आणि एक परफेक्ट मला असं वाटतं एक सेल्फ इंट्रोडक्शन दिलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा याचा वापर करून तुमचं जे सेल्फ इंट्रोडक्शन आहे त्याला एक फाईन टच देऊ शकता आणि याच्याकडून समजून घेऊ शकता. ठीक आहे, तो आता आपलं हे सेल्फ इंट्रोडक्शन झालं. आता केस 2 बघूया आपण. केस 2, केस 1 म्हणजे आपण म्हणूया की सेल्फ इंट्रोडक्शन पाहिलं. केस 2 अशी आहे की काहीतरी प्रॉब्लेम आहे और मला काहीतरी समजून घ्यायचं. फॉर एक्झाम्पल, मी ऑफिसमध्ये आहे आणि मला सुट्टी घ्यायची आहे, तर मी त्यावेळेस कसा बोलेल? ठीक आहे, म्हणजे मी ऑफकोर्स मुद्दाम चुकीचं बोलेल आणि त्यामध्ये जीपीटी मला काय सांगतो की कसं बोललं पाहिजे हेही बघूया आपण. तर चला तर मग बघूया आपण. Hey GPT, again I need your assistance. Can you help me?
Of course. What do you need help with?
Actually, I would like to ask for a leave to my Japanese manager and I have prepared some Japanese for that. Can you please check it?
Absolutely. I'd be happy to help. Please go ahead and share what you've prepared.
Watanabe-san, otsukaresama desu. Watashi wa ashita yasumi masu.
Your message is clear, but you might want to provide a bit more detail. Here's a slightly refined version. 田中さん、お疲れ様です。明日、私用のためお休みをいただきたいのですが、よろしいでしょうか？ This means, Tanaka-san, thank you for your hard work. I would like to take a day off tomorrow for personal reasons. Would that be all right? This version is polite and provides a bit more context.
Thank you so much. So
You're welcome. If you need anything else, just let me know.
Okay, cool. तर तुम्ही बघितलेलं आहे किती प्रिसाइज आणि किती व्यवस्थित सांगितलेलं आहे. एखादी सुट्टी कशी मागायची जॅपनीजमध्ये, मी फक्त म्हणलो की मला सुट्टी हवी किंवा I will take a day off असं मी म्हणलो जॅपनीज, खूप प्लेन. आणि आपल्याला जीपीटीने सांगितलं की कसं तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही रिझन सांगितलं पाहिजे जॅपनीज लोकांना, आणि तो जो टोन होता बोलण्याचा तो एक वेगळा होता. सो अशा पद्धतीने तुम्ही चॅट जीपीटीचा वापर करून कुठलंही कॉन्व्हर्सेशन ट्यून करू शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. सो ही दुसरी केस झाली. तिसरी केस मी म्हणेल एक बेसिक कॉन्व्हर्सेशन आपण करू शकतो कुठलीही थीम देऊन. Let's say तुमची शुमी किंवा छंद जे असतील आपल्याला जे असतात तर त्याच्याबद्दल बोलूया.
Hey GPT, I would like to talk with you on my hobbies. So can you talk with me in Japanese and I will answer that in Japanese?
もちろんです。趣味について話しましょう。どんな趣味がありますか？
私は本を読むのは大好きです。
本を読むのが大好きなんですね。どんなジャンルの本を読むのが好きですか？
英語の本や、スリラーとかの本は大好きです。
英語のスリラー小説はとても面白いですよね。
うん。
最近読んだ中で特に印象に残っている本はありますか？
今ははっきり覚えてないですけど、何かおすすめしますか？
おすすめのスリラー小説をいくつか紹介しますね。1、シャッターアイランド by デニス・ルヘイン。2、ゴーン・ガール by ギリアン・フリン。3、ミスティック・リバー by デニス・ルヘイン。どれもとても人気があって面白いですよ。
わかりました。人気はどういうことですか？
人気とは、たくさんの人がそれを好んでいることを指します。例えば、人気のある本は多くの人が読んでいて、評価が高い本のことです。
英語で何と言いますか、人気のは。
英語では、人気は popular と言います。例えば、この本は人気ですと言いたいときは、This book is popular と言います。
And what is the meaning of 小説？
小説は物語やフィクションの形式で書かれた文学作品のことです。スト
OK. ありがとうございます。 So तुम्ही पाहिलं असेल की किती प्रिसाइजली आमचं एक कॉन्व्हर्सेशन झालं. त्यांनी बेसिकली मी सांगितलं की मला होन वाचणं म्हणजे basically to read the Japanese books is my hobby, or to read the books, English books is my hobby. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की कुठल्या प्रकारचे जॉनरचे तुला बुक्स आवडतात. मग मी सांगितलं की असे असे आवडतात, तू काही मला रिकमेंडेशन करू शकशील का? सो असं तुम्ही डिसाईड करू शकता तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती बोलायचं आहे. Let's say तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन करायचं आहे, तर you act as my basically boss who will take my interview आणि मग आपण तसं कम्युनिकेट करूया, असं त्याच्याशी बोलू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कम्युनिकेशनमध्ये बऱ्याच वेळा असं घडू शकतं की जे GPT बोलत आहे तुमच्याशी ते तुम्हाला कळत नाहीये, ठीक आहे. सो त्यावेळेस बिंदास त्याला विचारू शकता की मला हा शब्द समजला नाही, ह्याचं काय मिनिंग आहे. जसं की मी विचारलं let's say निंकी देस, निंकी म्हणजे काय, ठीक आहे. सो ते जस्ट तुम्हाला कळण्यासाठी मी ते विचारलेलं आहे. आणि प्लस मी ते इंग्लिशमध्ये काय त्याचा अर्थ हे पण विचार, त्यांनी मला जॅपनीजमध्ये सांगितलं, इंग्लिशमध्ये त्याचा काय अर्थ होतो हे पण मला सांगितलं. आणि तुम्ही अशा गोष्टीचा प्रॅक्टिस करून खूप तुमचं जॅपनीज इम्प्रूव्ह करू शकता. सो कसं आवडलं तुम्हाला, आवडलं का हे तुम्हाला चॅट जीपीटीचं व्हॉइस मोड, नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
Okay, so आता आपण पाहिलं चॅट जीपीटीबद्दल, त्याचा व्हॉइस मोड. आता आपण बघणार आहोत जेमिनी. सो हे सुद्धा एक टूल आहे जे की त्याच्यामध्ये तुम्ही फ्रीमध्ये नागाई जिकान म्हणजे खूप लॉंगर ड्युरेशनसाठी तुम्ही त्याच्याशी बोलू शकता, गप्पा मारू शकता. चॅट जीपीटीला असं 5 मिनिट्सचं एक लिमिटेशन आहे, but that is also quite enough, मी तुम्हाला खरं सांगतो. सो जेमिनीमध्ये तसं काही लिमिटेशन नाही आहे. जेमिनी लाईव्ह मी ॲप्लिकेशन बेसिकली जेमिनी इन्स्टॉल केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनमध्ये. अगेन ह्याच्या पण बॉटम राईटला 3 बार्स आहेत आणि एक स्टारचा सिम्बॉल आहे, that is basically Gemini live. मी तिथं क्लिक करतो आणि आपण गप्पा मारूया जेमिनीशी, बघूया काय फरक आहे, काय तोटे जेमिनीचे किंवा चॅट जीपीटीचे. Hey Gemini, how are you?
I'm doing well. Thanks for asking. How are you doing today?
Yeah, I am doing great. I need your help.
I'm glad you're doing great. I'm here to help. What can I do for you today?
Okay, so I have prepared my self introduction in Japanese. I will tell you that self introduction and you act as a Japanese teacher and correct me if anything wrong.
That sounds great. I'm ready when you are.
Okay, watashi wa Bipin, watashi wa Indo, watashi wa engineer deshita. Arigato.
Okay, that's a good start. There are just a few things we can tweak to make it sound more natural. Watashi wa Vipin desu. Indo kara kimashita. Engineer desu. Arigato. How does that sound?
That's great. Can you make your tone Japanese?
I'm glad you liked it. I'm still under development and learning to adjust my tone. I'll do my best to sound more Japanese.
Okay, so can you tell me my introduction one more time in a Japanese tone?
I'm sorry. I'm still working on adjusting my tone. I can't change it right now.
Okay, that's fine. That's fine. Okay. I would like to ask.
Okay, no problem.
Okay, I would like to ask my manager for a leave in Japanese, and here is what I am going to say him. Watashi wa ashita yasumi masu. Can you tell me if it is correct? What can I improve?
Okay, let's refine that a bit. You could say, Ashita yasumi o itadakitai no desu ga. It's a more polite way to request a day off.
Okay. Thank you, Gemini. Arigatou gozaimashita.
どういたしまして。I'm glad I could help. Do you have any other Japanese phrases you'd like to practice?
I would like to talk about my hobbies. Can we talk?
Absolutely. What are some of your hobbies? I'd love to hear about them.
Okay, so I will talk in Japanese. Is it okay?
Absolutely. Go for it. I'm looking forward to hearing about your hobbies in Japanese.
私の趣味は本を読むことです。特に英語の小説です。
本を読むのが趣味なんですね。特に英語の本が好きなんですか？
はい。私話している日本語の中で何か間違いがあるか教えていただけますか？
あなたの日本語はとても自然で、間違いはありません。自信を持って話してください。
ありがとうございます。Okay, so let me stop. So we can see clear winner इथे तरी ChatGPT आहे. Gemini is so so, I can say, but still म्हणजे it might work depending on your case. So बऱ्याच वेळा असं होतं, हे जे AIचे प्रॉडक्ट्स आहेत किंवा AIची जी टेक्नॉलॉजी आहे ती काही केसमध्ये वर्क होते, काही केसमध्ये वर्क नाही होत. बट स्टील I recommend की जेवढे तुम्हाला पॉसिबल असेल तेवढे टूल्स हे ट्राय करा. म्हणजे जेमिनी असेल किंवा ChatGPT असेल, बाकीचे पण अदर टूल्स आहेत. But I definite for now I will recommend ChatGPT because I also use quite heavily that. So बघितलं असेल मंडळी तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हे AI tools help करू शकतात तुमचं जॅपनीज इम्प्रूव्ह करण्यामध्ये. तुम्हाला जर एखादी गोष्ट, एखादं कॉन्व्हर्सेशन बोलायचं असेल किंवा काहीतरी बोलायचं असेल तर ते कसं बोललं पाहिजे, काय त्याच्यामध्ये करेक्ट जॅपनीज वापरलं पाहिजे, अशा पद्धतीने. पण सगळ्यात महत्त्वाचा हा शेवटचा पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे की किती जरी तुम्ही ह्या टूल्सवरती डिपेंडंट असाल तर it is very very important, तुम्हाला काहीतरी जॅपनीज येणं खूप महत्त्वाचं आहे. ॲटलिस्ट बेसिक जॅपनीज येणं महत्त्वाचं आहे. ऑफकोर्स तुम्ही त्याला विचारू शकता, मला हे समजलं नाही किंवा याचा अर्थ काय, याचं मिनिंग काय, हे बेसिक लेवलपर्यंत ठीक आहे. सो बेसिक जॅपनीज येणं, ॲटलिस्ट N5 N4 लेवलपर्यंत येणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे हे टूल जॅपनीजमध्ये तुम्हाला वापरता येण्यासाठी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, ह्याच्यापेक्षाही जास्त, जरीही तुम्ही AI टूल्सचा वापर केला तरी तिथे सुद्धा AI mistake करू शकतो. सो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की जेव्हा तुम्ही अशा कुठल्या बिग इव्हेंटला समजा प्रिपेअर करत असाल, फॉर एक्झाम्पल इंटरव्ह्यू आहे or any other preparation, daily conversation मी म्हणेल ओके आहे, किंवा तुम्हाला एखाद्या स्पीच कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे, so it is always better to take a note from GPT, correct it from GPT. But जेव्हा फायनल राऊंड असेल किंवा फायनल जेव्हा गोष्टी घडणार असतील त्याच्या अगोदर तुमचे जे पण सेन्सेई आहेत, जे पण टीचर आहेत, त्यांच्याशी तुम्ही हे खाकुणीन किंवा कन्फर्म करून घेतलेलं पाहिजे की हे जॅपनीज आहे माझं किंवा मी असं असं बोलणार आहे आणि हे करेक्ट आहे का. Because AI is still developing. AI आता खूप इम्प्रूव्ह झालेला आहे मी म्हणेल. मे बी नेक्स्ट 4-6 मंथ काय सीन असेल ते आपल्याला माहीत नाही.
But still I strongly recommend तुम्ही तुमच्या टीचरचा याच्यामध्ये सपोर्ट घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. Use AI as an assistant, use it as a your friend to improve your Japanese, but don't count on it as a 100%. So कसं वाटलं मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि त्यामुळे जॅपनीज तुमचं खूप इम्प्रूव्ह होईल. सो व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला आपलं विसरू नका. तुमचे काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये ऍड करा, मी त्याचा 100% रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. सो तर मंडळी, thank you so much. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयडियाज घेऊन. चला तर मग, बाय बाय.